नमस्कार शेतकरी बांधवांनो, पिकांना आपण वेगवेगळ्या प्रकारची खतं देत असतो. या खतांचे रिझल्ट आपल्याला कसे जास्तीत जास्त मिळवता येतील हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, कोणत्याही पिकाला जगण्यासाठी अन्नद्रव्यांची गरज असते. काही अन्नद्रव्य जमिनीमध्ये असतात तर काही अन्नद्रव्य आपण हे खतांमार्फत पिकाला देत असतो. पण ज्यावेळेस पिकाला हे अन्नद्रव्य वापरली जातात त्यांचे रिझल्ट कशा पद्धतीने घेता येतील ह्या संदर्भामध्ये स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट समजून घेतोय. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पिकाला वेगवेगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य देत असतात, या अन्नद्रव्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीतल्या अडचणी काय असतात हे पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची पिकाला ज्यावेळेस खतं देत असतात या खतांच्या उपलब्धतेवरती परिणाम करत असतो तो म्हणजे pH. जर तुमचा pH हा ॲसिडिक स्वरूपातला नसेल तर निश्चितच तुम्ही जे काही अन्नद्रव्य देत आहेत किंवा अन्नद्रव्यांसाठी जो काही खतांचा वापर होतो या खतांचे रिझल्ट नक्की तिथे कमी येणार आहेत. सर्वसाधारणपणे प्रत्येक खताला व्यवस्थित उपलब्ध होण्यासाठी 6.5 ते 5.5 दरम्यानचा pH आवश्यक असतो. पण आपल्या जमिनीचा विचार केला तर जमिनीमध्ये pH हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढून गेल्यामुळे आपल्याला खतांचे रिझल्ट मिळण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडचण येत असते. त्याचबरोबर जमिनीमधील अन्नद्रव्याची कमतरता ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेवरती परिणाम करत असते. शेतकरी बांधवांनो, वेगवेगळे प्रत्येक पिकाच्या वाढीसाठी 12-13 प्रकारचे अन्नद्रव्य पिकाला गरजेचे असतात. या अन्नद्रव्यांची कमतरता जर जमिनीमध्ये ऑलरेडी असली अशा परिस्थितीमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा एखाद्या खतामार्फत अन्नद्रव्य जर दिलं तर दुसरा अन्नद्रव्याची कमतरता तुमच्या पिकामध्ये सहज जाणवू शकते. त्याचबरोबर तिसरा एक फॅक्टर मोठ्या प्रमाणामध्ये अन्नद्रव्याच्या उपलब्धतेवरती काम करतो ती म्हणजे मातीची रचना. बऱ्याच वेळा जी काय ज्या घटकांनी आपली माती बनलेली असते ही जर घटक तुमच्या जमिनीमध्ये जर चांगल्या प्रमाणात नसतील तर याचा सुद्धा परिणाम अन्नद्रव्याच्या उपलब्धतेवरती होतो. उदाहरणार्थ एखादी जमीन खूप कडक असेल ज्यामध्ये व्यवस्थित पाणी मुळांच्या कक्षेपर्यंत पोहोचत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अन्नद्रव्यांची उपलब्धता होण्यामध्ये अडचणी, किंवा एखादी जमीन खूप वाळूसर असेल किंवा मुरमाड असेल ज्यामध्ये पटकन अन्नद्रव्य हे तुमचे निचरून जात असतील अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुमच्या पिकामध्ये अन्नद्रव्य उपलब्धतेवरती अडचणी येऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, हे जे काय आपण 2-3 टॉपिक समजून घेतले, माती संदर्भात समजून घेतले, पुढला टॉपिक आपण समजून घेतोय तो म्हणजे वातावरणीय घटकांचा परिणाम. बऱ्याच वेळा जे काही आपण पीक लागवड करत असतो त्यावेळची जी काही वातावरणाची परिस्थिती असते ही परिस्थिती सुद्धा पिकांना व्यवस्थित अन्नद्रव्य उपलब्ध करून देत नाही. यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पिकावरतील पाण्याचा ताण हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहेत की ज्यामुळे अन्नद्रव्य उपलब्धतेवरती परिणाम होतात. जर तुमच्या पिकाला पाण्याचा ताण मोठ्या प्रमाणावर पडलेला असेल तरी पिकाला अन्नद्रव्य कमी उपलब्ध होतात. त्याचबरोबर एखाद्या पिकाला पाणी जर मोठ्या प्रमाणावर जास्त झालं तरी पिकाला अन्नद्रव्यांची उपलब्धता कमी प्रमाणामध्ये होत असते. शेतकरी बांधव, त्यानंतर दुसरा परिणाम ठरतो तो म्हणजे सेंद्रिय घटक. जर जमिनीमध्ये सेंद्रिय घटकाचं प्रमाण कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध होण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होत असतात. त्याचबरोबर पाण्याचा निचरा हा घटक सुद्धा अन्नद्रव्य उपलब्धतेवरती परिणाम घडून येत असतो. जर ज्यावेळेस आपण ठिबकद्वारे पिकाला पाणी देतोय किंवा फ्लडने पाणी देतोय, अशा परिस्थितीमध्ये जर मुळांच्या कार्यकक्षेत व्यवस्थित पाणी पोहोचत नसेल तर त्याचा परिणाम इनडायरेक्ट अन्नद्रव्याच्या उपलब्धतेवरती होत असतो. किंवा एखादी जमीन खूप टणक असेल, कडक असेल, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पाणी मुरण्यामध्ये किंवा पाणी पाझरण्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील तर त्याचा परिणाम सुद्धा पिकाच्या अन्नद्रव्य उपलब्धतेवरती होत असतो. अजून तिसरा घटक जो अन्नद्रव्य उपलब्धतेवरती परिणाम करतो ते म्हणजे तापमान. जर पिकाचं ज्या परिस्थितीमध्ये वाढतंय त्या परिस्थितीमध्ये तापमान खूप जास्त प्रमाणामध्ये असेल तर अशा परिस्थितीत सुद्धा पिकाला व्यवस्थित अन्नद्रव्य घेता येत नाही. आणि त्याचबरोबर तापमान खूप कमी झालेलं असेल अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला खतांचे रिझल्ट किंवा अन्नद्रव्य उपलब्धतेवरती त्याचा मोठा परिणाम होत असतो. शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपण वातावरणाचे काही 2 ते 3 घटक आहेत याचे परिणाम. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पुढला जो काही घटक पिकाच्या अन्नद्रव्य उपलब्धतेवरती परिणाम करत असतो तो म्हणजे पीक पद्धती. बऱ्याच वेळा जी काही वेगवेगळ्या पिकाची लागवड केल्यानंतर शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने पिकाची जोपासना करत असतात, पीक किंवा पीक व्यवस्थापन करत असतात. यामध्ये चुकीच्या पीक पद्धती सुद्धा अन्नद्रव्य उपलब्धतेवरती परिणाम करत असतात. यातला पहिला प्रकार म्हणजे चुकीच्या ठिकाणी खत टाकणे किंवा मुळांच्या ठिकाणी खत न टाकता भलत्याच जागी जर खत टाकले तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा अन्नद्रव्य उपलब्धतेवरती परिणाम घडून येत असतात. त्याचबरोबर पिकाच्या अवस्थेमध्ये एखाद्या अन्नद्रव्याची मोठ्या प्रमाणावरती गरज असते आणि त्या अवस्थेमध्ये जर एखादं अन्नद्रव्य पिकाला गेलं नाही तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा इनडायरेक्टली खताचे परिणाम आपल्या पिकावरती दिसत असतात. त्यानंतर तिसरा प्रकार म्हणजे असंतुलित खताचा वापर. एखाद्या पिकाची लागवड केल्यानंतर असंतुलित पद्धतीने खताचा जर वापर केलेला असला, त्यामध्ये एखादं अन्नद्रव्य थोडं जास्त झालं आणि एखादं अन्नद्रव्य कमी झालं, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला पिकामध्ये व्यवस्थित खतांचे रिझल्ट आपल्याला दिसत नाही किंवा अन्नद्रव्यांची उपलब्धता व्यवस्थित होताना दिसत नाही. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर चौथा फॅक्टर आहे तो म्हणजे जैविक घटक. बऱ्याच वेळा की जमिनीमध्ये अन्नद्रव्य उपलब्ध होण्यासाठी जे काही जीवाणू आहेत या जीवाणूंची खूप मोठ्या प्रमाणात गरज असेल. जर आपल्या प्लॉटमध्ये जर हे जीवाणू जर कमी झालेले असतील आणि ह्या जीवाणूंचा जो काही वावर आहे प्लॉटच्या मुळांच्या भोवती जर कमी झालेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये पिकाला अन्नद्रव्य हे कमी प्रमाणामध्ये उपलब्ध होतात किंवा जी काही खतं दिली जातात पिकाला ही सुद्धा कमी प्रमाणामध्ये उपलब्ध होतात. त्यानंतर दुसरा एक घटक आहे तो म्हणजे पीक आणि तण. बऱ्याच वेळा प्लॉटमध्ये एखादं पीक वाढत असताना मोठ्या प्रमाणात तण झाले असतील, आंतरपीक घेतलं असेल, अशा परिस्थितीमध्ये मुख्य पीक किंवा तण किंवा आंतरपीक यांच्याशी अन्नद्रव्यांच्या बाबतीत स्पर्धा निर्माण होते आणि त्याचा सुद्धा अन्नद्रव्य उपलब्धतेवरती परिणाम घडून येत असतो. त्याचबरोबर पिकावरती जो काही रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होत असतो, वेगवेगळ्या रोग आणि किडी पिकांवरती प्रादुर्भाव करत असतात, त्यांचा प्रादुर्भाव कमी जास्त जर झाला त्याच्यामुळे सुद्धा पिकाच्या अन्नद्रव्यावरती उपलब्धता कमी होते किंवा खतांचे रिझल्ट आपल्याला म्हणावे असे प्लॉटवरती दिसत नाही. शेतकरी बांधवांनो, आपण हे सगळे अन्नद्रव्य उपलब्धतेच्या बाबतीमध्ये किंवा खतांच्या रिझल्टच्या बाबतीमध्ये जे काही परिणाम करणारे घटक आहेत हे समजून घेतले. आता यावरती उपाययोजना किंवा याचं व्यवस्थापन करताना कशा पद्धतीनं करायचं हे आपण थोडंसं सविस्तर समजून घेऊ. या शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला व्यवस्थित पिकाला अन्नद्रव्य द्यायचे असेल तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पानदेठ परीक्षण करून घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर माती परीक्षण करून घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर माती परीक्षणामध्ये अन्नद्रव्यांचे प्रमाण कसे आहे, त्याचे उपलब्धतेवरती काही घटक परिणाम करतायत का, किंवा पानदेठामध्ये एखादं अन्नद्रव्य कमी पडतंय किंवा जास्त झालंय का, या गोष्टीवरून तुम्हाला व्यवस्थित अन्नद्रव्य व्यवस्थापन किंवा खतांच्या रिझल्टच्या बाबतीमध्ये तुम्हाला व्यवस्थित माहिती घेता येऊ शकते. त्याचबरोबर पीक जमिनीचा जो काही pH आहे या pHचं व्यवस्थापन करून घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. ह्या pH कमी करण्यासाठी फॉस्फरिक ॲसिड असेल किंवा सल्फ्युरिक ॲसिड असेल किंवा सेंद्रिय खतं असतील यांचा वेळोवेळी वापर करून पिकाचा pH हा संतुलित कसा राहील यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दिलं जाणारं जे काही पाणी आहे या पाण्याचा सुद्धा योग्य वापर आपल्या पिकामध्ये झाला पाहिजे. पिकाला ज्यावेळेस पाणी देत असताना ते पाण्याचा ताण पडणार नाही, त्याचबरोबर जास्त पाणी दिलं जाणार नाही, या पद्धतीची गोष्ट तुम्हाला पाणी नियोजनाच्या बाबतीत करायची आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अन्नद्रव्यांच्या व्यवस्थापना संदर्भात किंवा अन्नद्रव्य उपलब्धतेच्या बाबतीत काही गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही शंका असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशाच एका शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू. नमस्कार.